नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा गावकरी मित्र या चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण खूप सारे माहिती आणि नवनवीन योजनांबद्दलचे व्हिडिओज टाकले आहेत, तुम्ही त्या बघू शकता. तर सर्वप्रथम आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्र राज्य शासनाने जे काही पशुसंवर्धन योजनेतर्फे आहे दोन हजार पंचवीस शेळी मेंढी वाटप, गाई म्हशी वाटप अशा प्रकारच्या योजना राबवत असते दरवर्षीप्रमाणे. तर याही वर्षी आता तो प्रोग्राम सुरू झालेला आहे. तर आपण कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता आणि काय काय त्यासाठी लागणार आहे, कशा प्रकारचा जी आर आहे, हे सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी हे मिळणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला आता या वेबसाईटवर दिसतच आहे की तुम्हाला पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागातर्फे तर बघा शेळी, मेंढी, गाई, म्हशी अशा प्रकारचे विविध प्राणी वाटप केले जातात दरवर्षीप्रमाणे. तर याही वर्षी आता त्याचा जी आर आलेला आहे. मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे, त्यामध्ये त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा काय काय त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे हे जी आर आहेत. पण या ठिकाणी तुम्हाला अर्जदारांची योजनेअंतर्गत अर्ज सुरुवात करण्याची सुरुवातची मुदत आहे ते तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन सहा दोन हजार पंचवीस म्हणजे सहाव्या जून महिन्यापर्यंत हा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर अशा प्रकारे हे आहे. याचा एक ॲप सुद्धा आहे, M A M A Maha B M S dot com म्हणून, तुम्ही तिथनं सुद्धा करू शकता किंवा वेबसाईटवर तुम्ही करू शकता. तर बघा या ठिकाणी अशा प्रकारचे हे जी आर आहेत. दुधाळ गाई म्हशीचे वाटप करण्याचा जी आर आहे आणि शेळी मेंढी गट वाटप करण्याचा हा एक सुद्धा जी आर आहे. तर अशा प्रकारे हे प्राणी कशा प्रकारे तुम्हाला वाटप या ठिकाणी अप्लाय करता येईल याबद्दलची आपण माहिती बघू. तर या प्रकारे या, या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम अर्जाची नोंदणी करायची आहे. त्यानंतर योजनेसाठी कोणत्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. प्रणालीद्वारे लाभार्थ्यांची यादी तयार होणार आहे आणि स्क्रुटनी म्हणजे अशा प्राथमिक निवड कोणत्या कोणाला वगळला जाणार आहे, कोणाला काय असे स्क्रुटनी पद्धतीने निवड घेईल आणि निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे अपलोड केल्यानंतर त्या ठिकाणी अंतिम निवड होणार आहे. तर अशा प्रकारे ही प्रोसेस काम करणार आहे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला इथे दिसत आहे वर मुख्य पृष्ठ आणि योजनांच्या तपशील वेळापत्रक. या वेळापत्रकमध्ये तुम्हाला इथे बघा माहिती दिली आहे. अर्ज स्वीकारणे तीन मे दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार पंचवीस या सगळ्या प्रकारच्या इकडे इथे तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे टाइम टेबल.
अर्ज नोंदणी करण्यासाठी तुम्हाला अर्जाची नोंदणी इथे करायची आहे. असं त्या ठिकाणी बघा तुम्हाला इथे माहिती दिली आहे. अठरा वर्ष पूर्ण असणे, अर्जदाराचे फोटो अठ्ठावीस के बी पर्यंत असणे, स्वाक्षरी चाळीस के बी पर्यंत असावी जे पी जी फॉर्मॅटमध्ये, ही माहिती आहे. अर्जासाठी नोंदणी करायची आहे, योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर या ठिकाणी अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, इथे नोंदणी केल्यानंतर लॉग इन करावं लागेल. तर नोंदणी तुम्हाला माहित आहे, या ठिकाणी अशा प्रकारची नोंदणी करायची आहे. इथे याला क्रॉस करून तुम्हाला इथे आधार कार्ड, वय, पहिले नाव, वडिलाचे नाव, आडनाव हे सगळं घातल्यानंतर तुम्हाला गाव, दारिद्र्य रेषेखाली आहे का, होय किंवा नाही, हे तुम्हाला सगळी माहिती इथे टाकायची आहे. आणि नजीकच्या आठ महिन्यातील तुम्हाला जमीन किती आहे, काय आहे, ही सगळी माहिती इथे टाकून तुमचा एक I D आणि पासवर्ड तुम्हाला मिळेल. तो I D password तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचा आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण झाल्यानंतर तर अशा प्रकारे तुम्हाला इथे लॉग इन करता येणार आहे. तर ही माहिती होती मित्रांनो तुम्हाला पशुसंवर्धन योजनेतर्फे तुम्हाला दूध, गाई आणि वाटपसाठी अशा प्रकारचे दोन जी आर होते. तर हे बघा तुमच्यासाठी इथे जी आर आहे. त्याच वेबसाईटवर शेळी मेंढीसाठी एक जी आर आहे. तर ही माहिती तुम्हाला सांगणे अत्यंत महत्त्वाची होती मित्रांनो, म्हणून अशा प्रकारे माहिती तुम्हाला पुरवलेली आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे तुम्ही आपला अर्ज करू शकता आणि आपला अर्ज करून तुम्ही आपली माहिती मिळवू शकता. अशा प्रकारे शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन टॅप करायला विसरू नका.